ह्यो 1500, ह्यो 1200 आणि हे हजारा का जोडी. एकदम पिकलेला. आता अरे हे काय टाळ चिपळींसाठी गिफ्ट. अरे बापरे, चरचरीत वाजता दीपाली एकदम बांगडे. आणि हय कड इलो की नाही, आमका पण कड इलो हा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज आयतवार हा, त्यामुळे आयतवार रुटीन फॉलो करणार आहे आणि मी जाणार आहे म्हावरा हाडू. तर जे आज काय आणू म्हावरा?
पापलेट.
पापलेट. तर हे सांगतात पापलेट आणू. ही म्हणजे ह्या भावी अभ्यास करता सकाळी उठून फाटपटी. तर बघू पापलेट ताजा भेटला तर पापलेट आणणार, नाही तर दुसरा काय ताजा भेटत ता आणणार. जा काय ताजा भेटणार ता घेऊन येणार. तर जाऊया म्हावरा हाडू. Let's go. आम्ही उमेश नगर काय येऊन पोचलोय आणि हा हाय fish मार्केट हा. तर आता जातोय मी काय, बघूया काय भेटता काय. चला. तर हैसून ह्यो स्टार्ट होता उमेश नगरचो fish मार्केट. मासे तर आहेत पण लय छोटे, सर्व मासे छोटे आहेत, एक पण मोठो मासो दिसत नाही आहे. पापलेट तर बापरे एवढी छोटी आहेत ती बघा, पोरा आहेत पापलेटाचे. आवशी नाहीत, आवशी बघू जाते मी पुढे आता. काय मोठे दिसतच नाहीत मासे. हे पण आहे पोराचं, सरंग्याची पोरा आहेत ही. माझे subscriber पण भेटलेले आहेत आमच्या स्वीट फॅमिलीचे. तुमचं गाव खायचो?
हाय, कणकवली.
कणकवलीचो.
हा, खय उमेश नगर.
काय काय राहतास? उमेश नगर का? मी आज पहिल्यांदा इलोय, पण हे मोठे काही मासे दिसतच नाहीत माका.
नाही, आज जरा बाजार पण थोडं टाईटच.
हो हां हां, तेच म्हणते. आणि सर्व छोटे मासे आहेत. Thank you, असंच बघा आमचे व्हिडिओ.
अरे या कधीतरी आमच्या घरी.
ओके, thank you. हो हो नक्की. तर आता उमेश नगरचा fish मार्केट फिरून इलय, मोठे काय मासे भेटले ना, म्हणून आता विष्णुनगरच्या fish मार्केट काय इलय, तर हय भेटतात का बघूया. हय असतातच, तर बघूया चला. तर दर रविवार प्रमाणे या रविवारी पण गर्दी आहे. आज बघूया काय भेटता काय. हात आपटलो माझो. ह्यो 1500, ह्यो 1200 आणि हे हजारा का जोडी. नाही किती? 1200. बापरे लय महाग आहे. पण आज पापलेटच हवा, तर बघूया काय कमी करून देतात काय. बांगडे पण एकदम ताजे आहेत यार. किती? 400चे 6. 400 रुपयाचे हे 6 बांगडे ताजे आहेत, पण लय महाग आहेत. 400 रुपयाचे 6. अरे 100 रुपयाचे 6 घेतो आमच्या गावात. तर 1100 करून टाका माझ्यासाठी. तर आता फायनली आहे 2 पापलेट घेतले 1100 रुपया का. मस्तपैकी आहेत, ताजी फडफड येतात, पांढऱ्या पाण्याची आहेत ही बघा. आणि डोळे पण एकदम बघा कसे आहेत. तर हे 2 पापलेटा 1100 रुपयात घेतलंय. आणि बांगडे पण ताजे होते, मला बांगडे आवडले होते. तर हे 2 पापलेटा घेतलंय मी.
पापलेट एकदम ताजा फडफडीत आहे, पण जरा महाग आहे. मस्त पांढरे फटफटीत तुकडा पडले. ह्यो काय फ्री दिलास की काय? हे एक बांगडो फ्री दिले आणि फ्रायसाठी माका. चला, thank you. 1100 रुपया का दोन पापलेटा घेतलंय, थोडी महागच पडली आहे ती, पण ताजी आहेत, मजा येणार हा. आणि आता भावी का काहीतरी फळा घेते आणि घरात जाते. चला. ढँट ढँट फाटा पोस्टर निकला हिरो. आज हिरोने पापलेट आणलाय. हिरोईन काय गेली आमची? काय करता? दे धर, पकड, नाही तर टाकशील. आवशीकडे नेऊन दे जा. एका उचलत नाही आधी. अरे पापलेट बघ किती आणलंय ते, भरभर के आणलंय.
बांगडो कसं आणला?
बांगडो तो असोच दिलाय ना त्याने, बांगडो फ्रीमध्ये दिलेले आहेत. पैसे विचारलंच नाही ते आज.
1000 रुपये असते.
1100 रुपये, तसं बरोबर सांगितलंस तू. 1100 रुपयाचे आहेत ते दोन पापलेटा आणि ह्यो वरती फ्री दिलेलो. ताजो आहे एकदम बांगडो. या बांगडो खाणार ना तू? एका पापलेट, हेंका पापलेटाच हवी, बांगडो नको. ते मांजरासाठी दिला ना तो.
बांगडो.
हो, बांगडो मांजरासाठी दिलेलो होतो. तेका दे फ्राय करून बांगडो. तेका फ्राय नको, असाच खायचा मांजूर. अरे मांजूर असाच खाता. तर आहे दीपाली माशांका मीठ लावून ठेवलंय ना आणि आहे मिरशांगो भिजत घातले ना, तोपर्यंत आपण खाऊया टरबूज. चला गो भावी ये. भावी आमचा काय आज बोर्ड फाडणार चौथीचा, पाचवीत जाणार आहे ना आता, बोर्ड फाडणार आता. मस्क मेलन एकदम रसाळ, एकदम पिकलेला. आता हे काय बोलत?
कसा हा काय माहिती. बिये बा.
मस्त.
मस्क मेलनची स्पेलिंग बरोबर सांगित ते का एक फोडी जास्त.
तुम्हीच बोलला. पप्पा, मी सांगेल.
मा सांग ना, तू बरोबर सांगितलंस तर मग तुका एक फोडी जास्त.
MUSK
हा.
MELON.
शाबाश, बरोबर आहे स्पेलिंग माका <laughs> बरोबर आहे ना?
बरोबर हा.
म्हणजे येता आम्ही काय मराठी मीडियमची माणसं बा, आमका काय स्पेलिंग यायचं.
पप्पा, मला एक द्यायची हा पोळी जास्त.
ए भावी का एक देणार हा? तर शाबासकीची फोडी भावीसाठी. शाबाश भावी. जिया तू सांग स्पेलिंग. अरे जियाला येस. हा तुझी नाही चुकी, त्या मॅडमची चुकी. थांब, मॅडमला भेटतो येऊन उद्या. उद्या मंडेला भेटतो मॅडमला. का शिकवले नाही? हा आमच्या पोरांका कशाक नाही शिकवलास? एक फोडी चुकली जियाची आमच्या. आता ही कोणा का? मी खाऊन बघते, भूक लागली आहे माका.
कसा?
मस्त मेलन, एकदम मस्त हा. आंब्याच्या पुढे कधी खाणार आम्ही असे बसून? देवगड, अरे देवगडवाल्यांक दयाच येत नाही बा, पाठवा एक पेटी तरी.
गावात गेलास काय? इतक्या लवकर झाले आहेत का लोकांचे आंबे?
झाले बाबा, बाजारात दिले पण.
दिले ते त्यांका विकूंक नको, तुमका काय फुकट पाठवतील काय?
आधी ते मला खाऊ दे, नंतर ते तुम्हाला देणार.
अरे पाठवलं काय, डझनभर पाठवा,
दोन तरी पाठवा. <laughs> दोन, चार पाठवा चौघांका बरोबर.
चार पाठवा चौघांका.
चला जेवचं नाही हा.
तू बनवणार तेव्हा ना, तोपर्यंत पोटाक आधार देतो. केव्हा खाव मस्त मेला, मस्त खाऊ केव्हा. हा या या
बसा
येवा.
बसा.
नमस्कार. तुमचं गाव खयचं?
राजापूर आडवली.
हा, राजापूर आडिवलीसून. आणि कोणाक भेटू जावता? टाळ चिपळे.
टाळची पेंगा खास.
खास टाळ चिपळ्यांसाठी, म्हणजे आमका भेटूक येत नाही लोका, टाळ चिपळेंका भेटूक येतात.
त्याशी पोरगी बोलली की पप्पा आपण पण एक दिवशी यांच्याकडे जाऊया ना. बोललो ठीक आहे जाऊया आपण.
हा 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 हा
त्याशी मध्ये तुम्ही इकडे जवळच आलेले आहेत आपल्या मार्केटमध्ये, मच्छी मार्केटमध्ये, विष्णुनगर मच्छी मार्केटला.
हा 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 थंयच जाते आम्ही.
तेव्हा बोलले पप्पा हे इकडेच राहतात, आपण एक दिवशी जाऊया का यांच्याकडे? बोलले जाऊया नक्की.
हा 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 हा. ही कितवीत आहे आता? कितवी? फिफ्थ.
ती फोर्थ आहे, ती फिफ्थला आहे.
हा हा, मग जी भावी पण आमचा फोर्थ मध्ये आहे. थांब, ते का बोलत भावी बघ.
हाय भक्ती रुद्रा खास तुम्हाला भेटायला आले, टाळ चिपळ्यांना भेटायला आले.
ही बघ रुद्रा खास टाळ चिपळ्यांका भेटूसाठी इली. ही पण फोर्थ मध्ये आहे.
आणि ते आमचा मांजर आम्ही आणणार होतो, पण बोललो आधी विचारायला गेलो, नंतर म्हटलं जाऊ दे आता विचारत नाही.
अरे हाणायचा खरा होता.
हा
अरे मग हेंका भेटला असता बघू का.
आमचा पर्शियन आहे ना, तो मागे लागला होता येताना त्याच्या.
हा हा हा. ता बघ ह्या खोटा फिरवता.
ये ना.
पाणी घे.
कितवीला आहे?
चौथीतच हा. अरे हे काय टाळ चिपळ्यांसाठी गिफ्ट?
स्पेशल
अरे बापरे,
ये
हे लय खुश झाले.
स्पेशल गिफ्ट.
हा फोटो काढा, फोटो काढा त्याचा बाबा.
Thank you बोला.
thank you.
मजा बाबा टाळ चिपळे.
ऑरेंज खाणार काय?
ऑरेंज खाणार?
नाही नाही आता काय नाही, एक फक्त फोटो घेतो तुमच्या बरोबर.
ये या टाळ चिपळे तुम्ही आहे. तू तिकडनं घे ना असा मस्त उजेडात.
तुमच्या चॅनलला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमचे चॅनल खूप खूप मोठे हो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
Thank you thank you. Okay, thank you thank you.
खूप छान वाटलं तुम्ही आला.
ठीक आहे, चालेल.
अशा गाववाले भेटत राहिले बरं वाटतं.
नक्की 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 येवा.
हो हो हो
ठीक आहे, चला. हा, नाही नाही, नक्की नेक्स्ट टाइम नक्की तुम्ही पण आमच्याकडे यायचंय.
जेवून जावा नाही तर.
जेव मासे खाऊ घेवा एक
मासे खाऊ का?
हो हो, डोंगरी आम्ही पण इकडेच राहतो ना डोंगरी, तुम्ही या आमच्याकडे एक दिवशी.
हा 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 एक दिवशी आमच्याकडे हो मासे खाऊ, पापलेट पापलेट खाऊ.
नक्की. तुमच्याकडे पण आम्ही येणार, आमच्याकडे पण तुम्ही या, आपल्या
हा, एक एक एकदा तुमच्याकडे येऊ.
त्यांका हे डेंगे हवे त्यांका डेंगे करू देवा एकदा. हा यांच्या सोबत
आम्ही आतोडे पकड घेऊन येतो आता.
हा हा, पकड बिकड हा घेऊन या.
पकड घेऊन येवा.
रेमटे पण खायचे, रेमटे खायचे.
माझे ती परभणीक दिलंय पकड, त्यामुळे आता पकड नाही, तुम्ही घेऊन या पकड.
आहे. नक्की नक्की, ठीक आहे, चला, thank you.
हा चालेल चालेल,
ठीक आहे,
Thank you.
okay, thank you thank you
thank you thank you.
All the best, all the best.
thank you thank you. हा जा.
आम्ही आमचा केक खोलू ना.
हा हा तुम्ही ते वाटच बघत होतास. खोला सावकाश.
लय मोठा गिफ्ट दिला आहे का?
काय बाबा गिफ्ट लय मोठा दिल्याने. काय बसा सर्वांना दिसू दे काय तुमका गिफ्ट भेटला आता.
ओके.
फटा पोस्टर निकला हिरो. या तर माझ्यासाठी गिफ्ट हा, महाराजांचा फोटो हा.
होय.
वा, आणि एकदम भारी आहे, 3D मध्ये आहे. हो बघ, लय भारी आहे, मस्तच फोटो दिल्याने,
Thank you एवढ्या चांगला गिफ्ट दिल्याबद्दल.
खास आमका गिफ्ट दिल्याबद्दल.
हा, खास गिफ्ट दिल्याबद्दल thank you.
भावी जया नाराज झाली पण अरे महाराजांचा फोटो हा, तुमका मी गिफ्ट देते बस, कारण ह्यो माका गिफ्ट भेटला ना, मग त्याच्या बदली मी तुमका गिफ्ट देणार दुसरा. काय हवा ता सांगा, चॉकलेट काय केक?
पटकन सांग. केक.
हा चालत, केक आणते उद्या. खुश ना? मग आता बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मंडळी आता हे गिफ्ट पण खोलून झाला आणि ह्याच्यात माझो फायदो झालो, माका गिफ्ट मिळाला, भावीजाक मिळाला नाही. आणि पण मी ह्यांका गिफ्ट देणार आहे केक. तर आता दीपाली काय करता किचनमध्ये ता बघूया, let's go. वाटे काढता बाबा कसले ते, कसले काढले वाटे फ्रायचे आहेत.
ते फ्रायचे बांगडो फ्राय करूचा.
आणि हे सारा का तो बा माका दिलेलो हा फ्री, तो मांजराक देवचो हा.
मी दिलेला आहे.
हो मांजराक देवचो हा तो बांगडो, ते का महागायचा पापलेट नाही आम्ही देणार आहोत. हे झाला की नाही?
नाही, चालू आहे.
अरे वा वा, तो येता बघ कसं करकरीत अगदी चरचरीत भाजता दीपाली एकदम बांगडे. आणि हय कड इलो की नाही, आमका पण कड इलो हा, हय साराक पण कड इलो हा आणि माका पण हय भुकेचो कड इलेलो हा. तर आता हय मस्तपैकी फ्रीवालो बांगडो फ्राय करता, तो मांजराक देवचो हा. आणि हय किती रवलेत अजून?
अजून हा चार.
हा बाबा लय आज लय मजाच हा. म्हणजे असं
दोन टायमाचा.
दोन टायमाक खायचा, एका टायमाक पुरताना मारामारी नाही, पण आज पुरात एका टायमाक.
आता काय?
मग हत किती हे काय, हे हय चार झाले, हे थंय चार तुकडे हत आणि हय सारा हत ते वेगळेच हत. हे काय मग आज पुरून उरतील खावा किती ते. हे पण ते 1000 रुपयाचा एक आणण्यापेक्षा 1000 रुपयाचे दोन आणलेले लय फायद्यात जाता वाटा आपण.
2000 हो कमी वाटत.
एक तो कमी होतो आज बघ लयत मासे असा वाटतं अक्षरशः. पैकी बांगडे चुरचुरीत भाजून होतं खरगूस अगदी. आणि हय साराक पण कड इलेलो. आता आम्ही थंय जेवची व्यवस्था करतो. चला ताटा बिटा घेवा काढा. तर फायनली दीपाली घेऊन इला सार आणि हय वाटणे सुरू झाले आहेत. आणि मस्तपैकी दीपालीने सार बनवल्या ना. आणि पोटावयलो भाविका गेलेलो
आज लय पोटा वयले.
आणि आजचा विनर आहे भावी आमचा. अरे मी पण विनर झाले, मा पोटावयलो माका मिळालो. आणि जियाच्या मांजरा का बांगडो देवचो आणि माका दोन पोटावयले इलेले आहेत मस्तपैकी.
<laughs> एक बांगडोचा आणि
आणि भावी आणि मेन विनर हा भावी, मोठो पोटावयलो भेटलेलो. तर हाय वाटणे आता फ्रायच्या माशांचे वाटणे दीपालीने चालू केल्या ना.
अजून एक पोटावायला नको.
पोटावयला नको, माका वाडा काय ना आमका चालता बाबा.
म्हणजे काही दोन प्रकारचे मासे आहेत.
आणि पोटावयले विनर तीन पोटावयले माका भेटलेले आहेत आणि एक बांगडो, बांगडो तर अक्कोच भेटलो माका.
पोटावाले स्पेशल आणि बांगडो एक.
तर आता मी हँड ओव्हर करतोय कॅमेरो दीपाली का आणि मी हाय आता ताव मारूक घेतोय.
सुरुवात केल्याने आज जेव का अजून घास नाही घेऊ का?
घेते आता घास.
नाव घ्या घास घेताना बांगड्याचा.
हा प्रतिम
काय अप्रतिम
बांगडो का ताजो ना या पापलेट.
पापलेट
पापलेट.
हा बघ. एक नंबर फ्रीचो दिलेलो. आणि मांजराक दाखवते हे पाणी दे, वाडी दाखवते मांजरा, मांजराक वाडी दाखवते, असं पाणी सोडते नी
फ्रीचो बांगडो. हा मांजरा का दाखव. त्याका भरवा जरा तुकडो काढून एक.
आणि नंतर मी खाते.
हा
ह्या बस मस्तपैकी बांगड्याचा तुकडो अक्षरशः मस्त बांगडो
फ्री वालो.
फ्रीवालो ना, त्यामुळे मस्त म्हणून लागला नाही. पण बांगड्यात चव ना ती खायच्या माशात चव नाही.
मग पापलेटा कशा घालणार? बांगडे हाणायचे होते 100 रुपयाचे. चव नाही तर तुमका पापलेटा खाऊ होय.
हंका पापलेला खाऊ करूया. बांगडो जबरदस्त काढू घेत नाही.
चला आता माका जेवणी जेव घेवा सगळ्यांनी.
जेव घेवा, जेव घेवा, पापलेट खाऊ घेवा पापलेट.
आज पापलेट जास्त आहे.
पापलेटा जास्त म्हणता संध्याकाळीसाठी. जेव घेवा.
एक नंबर.
झाला खाऊन ना एंड करा आता.
होय होय, आता खाऊन झाला, आता आम्ही तृप्त झालेलो. आता आमच्या व्हिडिओचा हा एंड करतो. पापलेट खरंच लय भारी होता आणि त्यापेक्षा भारी होतो फ्रीचो बांगडो, कारण फ्री होतो ना. पापलेट तर एकदम ताजा फडफडीत होता आणि बांगडो खाऊ पण मजा येईल. आणि हय आमच्या व्हिडिओचो एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती आणि या स्वीट मांजरावरती असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. yeva kokan aaploch asa. Bye.